श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा देवपूजेपासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आज घरामध्ये आंबे आणले होते परत एकदा, तर मग म्हटलं स्वामींपाशी ठेवावं आणि मग रस वगैरे काय बनवायचं तर ते बनवावं. तर डोकं टेकवा, डोकं डोकं टेकव. आयशा. 2-3 दिवसाखाली किराणा स्टोअरमध्ये गेला असता मला हा मच्छी फ्राय मसाला बघायला भेटला. तर हा मायाचा मच्छी फ्राय मसाला आहे. तर ह्याच्यात सगळे इन्ग्रेडियंट रेडीमेड आहेत, आपल्याला फक्त ह्याला तळायचं आहे मसाला टाकून. तर इथं मी व्हेज 65 बनवणार आहे. त्यासाठी मी सोया चंक्स घेतलेले आहेत. ह्याच्या जागी तुम्ही आलू किंवा फ्लावर पण घेऊ शकता. तर इथं सोया चंक्स मी भिजायला घातलेले आहेत. याच्यावरती रेसिपी पूर्ण लिहिलेली आहे. तर त्या सांगितलेलं आहे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट ह्याच्यात घालायची आहे. तर सोया चंक्स मी भिजायला घातल्यानंतर ना ते पाणी नितळून काढलेलं आहे त्यातलं पूर्ण. परत एकदा कागदावरची रेसिपी मी पाहिली, वाचली. मी याच्या अगोदर कधी आणलं नाही आणि बनवलंही नाही. तर इकडं मी अद्रक, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट बनवलेली होती ती ह्याच्यात घालून घेतलेली आहे. त्यांनी सांगितलेलं की अगोदर मसाल्याची फाईन पेस्ट बनवा. तर मला पूर्ण हा मसाला लागणार नाही आहे, कारण की मी 1 किलो घेतलेला नाही आहे. इथे जे लिहिलेलं आहे ह्याच्या कागदावरती, त्याच्यात लिहिलेलं आहे की 1 किलोच्या अशा म्हणजे चिकन, मटन किंवा सोया चंक्स असतील त्याला यूज करू शकता. इथं माझ्याकडे 1 किलो नाही आहे, एकदम थोडेसे आहेत, तेच मी इथं यूज करणार आहे. पहिल्यांदा आहे ट्राय करायला, तेलही खराब व्हायला नको, त्यामुळे एकदम थोडंसं मी बनवणार आहे. जर चांगलं झालं तर नेक्स्ट टाईम परत बनवेन. तर म्हटलं जरा तुमच्यासोबत हे जे रेसिपी शेअर करूयात. याच्यामध्ये मला आहे ना मीठही टाकायची गरज पडलेली नाही आहे. रंग, तिखट वगैरे सगळं ऑलरेडी होतंच. फक्त ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी एवढीच टाकलेली आहे. आणि सगळे एकत्रित करून मी पाण्याने मळून घेते. मळून म्हणजे साधारण फाईन पेस्ट टाईपच करायचे, जसं आपण भज्यांना करतो तसं. जसं पुडीमध्ये लिहिलेलं आहे त्याच पद्धतीने मी पुढे प्रोसेस करते. ह्याला अर्धा तास रेस्ट द्यायची आहे. अर्ध्या तासानंतरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. अर्धा तास होऊन गेलेला आहे. चला म्हणलं आता तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते आणि तेल चांगलं गरम झालं, कडकडायला लागलं की मगच त्याच्यात सोडून घ्यायचं आहे. तर उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे, मुलांना काहीतरी वेगळं नवीन थंड गरम असं स्टार्टर पाहिजे. जेव्हा आपण कधी बाहेर जेवायला जातो किंवा फूड स्टॉलला जातो तर जेव्हा ही डिशमध्ये स्टार्टरमध्ये आपण 65 किंवा लॉलीपॉप वगैरे घेतो तर पनीरचे पण पीस म्हटलं किंवा चिकनचे जरी पीस म्हटलं तर ते 5 किंवा 6च येतात. त्याच्यामध्ये पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. तर जेव्हा आपण घरी बनवतो ती वस्तू भरपूरच होते, मन भरेपर्यंत मुलंही एन्जॉय करतात. तर त्याच पद्धतीने म्हटलं चला हा मसाला पाहिला होता तर आपण घरी ट्राय करूयात. ह्याच्या अगोदर मी कोबी मंचुरियन केलेलं आहे, पनीर मंचुरियन केलेलं आहे, गिरवीचं वगैरे बनवलेलं आहे, पण 65 कधी बनवलेलं नव्हतं. तर आज बनवायची वेळ आली आणि ते पण मी व्हेज बनवते आहे, कारण की आज सोमवार होता आणि म्हटलं बघूयात की कसं होतं आणि कसं नाही. तर मग नंतर ना त्याला जर खायचं असेल तर नॉनव्हेजमध्ये बनवून देता येईल अशा हिशोबाने मी आज व्हेज बनवलं होतं. पण हे कमाल झालं होतं आणि नॉनव्हेजपेक्षाही खूप छान लागत होतं टेस्टसाठी. अजिबात ओळखायला येत नव्हतं की हे नॉनव्हेज नाही आहे, व्हेज आहे म्हणून. याच्या अगोदर मी रेसिपी वगैरे काही पाहिली नव्हती याची, पण एक ह्याची फ्लावरची रेसिपी पाहिली होती 65 टाईपमध्ये किंवा फ्राय केल्या टाईपमध्ये होती, ती पण व्यवस्थित दिसत होती. पण मला वाटते की फ्लावर जर यूज केले तर ते लूज पडतील वगैरे. पनीर याच्या जागी तुम्ही पनीरही यूज करू शकता किंवा बटाटा आलू वगैरे पण यूज करू शकता. तर इथं मस्त कुरकुरीत असे आपले सोया चिंक्सचे 65 तयार झालेले आहेत. तेलकट होतं त्याच्यामुळं उन्हाने ते पाणी पाणी होतं, त्याच्यामुळं मी काय केलेलं आहे त्याच्या खाली आहे ना टिश्यू पेपर हातरलेले आहेत, म्हणजे तेल सुकून जाईल याकरता. तर दुसरा घाणा मी इकडं सोडायला चालू केलेला आहे. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की आपले सोयाबीनचे 65 कसे झालेले आहेत. तर पाहू शकता एकदम क्रिस्पी असे आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात ते, खूप टेस्टी होतात ते. तर दुसराही घाणा तयार झालेला आहे. तोपर्यंत मी दोघांना गरम गरम सेव केलेला आहे. त्यांना विचारलं की कसं झालं आणि मीही खाऊन बघितलं, खरोखरच खूप क्रिस्पी झाले होते आणि खूप छान लागत होते. याची टेस्ट छान लागत होती आणि मला पर्सनली खूप जास्त आवडलं. बाहेरच्यापेक्षाही घरगुती आपलं तेलही चांगलं असतं आणि आपण जास्त शिजून वगैरे भाजून वगैरे तळून वगैरे देऊ शकतो, त्या मानाने घरचंच योग्य आहे असं मला तरी वाटलं. तुम्हाला याच्याबद्दल काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. घरचं योग्य आहे की बाहेरचं योग्य आहे तेही सांगा. आणि आजच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये हे एवढंच होतं. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही ट्राय करा नक्कीच. आवडली असेल तर रेसिपी माझी तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय.